दिल्लीतील संसद भवनाबाहेर आज विरोधी पक्षांच्या इंडिया ब्लॉककडून vote chori विरोधात मोठे आणि उग्र आंदोलन करण्यात आले. बिहारमधील मतदार यादीच्या विशेष तत्काळ पुनर्निरीक्षण म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन SIR प्रक्रियेवर विरोधी पक्षांनी गंभीर आक्षेप घेतला आहे. या प्रक्रियेवर विरोधी पक्षांनी गंभीर आक्षेप घेत ही कारवाई म्हणजे नियोजित पद्धतीने मतदारांची नावे वगळून मतदान हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केला आहे. या आंदोलनात Congress नेते Rahul Gandhi, प्रियंका गांधी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत, समाजवादी पक्षाचे Akhilesh Yadav, तृणमूल काँग्रेसच्या महुआ मोइत्रा यांच्यासह अनेक पक्षांचे तसेच राष्ट्रवादी Congress पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार हे देखील उपस्थित होते. यांच्यासोबत अनेक पक्षांचे 300हून अधिक खासदार आणि नेते सहभागी झाले होते. vote chori बंद करा अशा घोषणा देत संसद भवनापासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मोर्चे दरम्यान पोलिसांनी बॅरिगेड्स लावून मार्ग रोखला. Akhilesh Yadav यांनी पोलिसी बॅरिगेड पार करत आंदोलकांमध्ये जोश निर्माण केला. गर्दी, उष्णता आणि गोंधळाच्या वातावरणात तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोइत्रा यांना अचानक चक्कर आली. हे पाहून Rahul Gandhi आणि संजय राऊत यांनी तात्काळ त्यांच्या मदतीसाठी धावले आणि वैद्यकीय मदत बोलावली. प्राथमिक तपासणीत रक्तदाब कमी झाल्याचे आढळले असून त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. पोलिसांनी मोर्चासाठी परवानगी नसल्याचा हवाला देत राहुल गांधीसह अनेक नेत्यांना ताब्यात घेतले. काही तासानंतर त्यांची सुटका देखील करण्यात आली. या घटनेनंतर राहुल गांधींनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे, हा संघर्ष फक्त राजकीय नाही तर संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठीचा आहे. मतदारांचा हक्क हिरावून घेण्याचा कोणताही प्रयत्न आम्ही सहन करणार नाही. आंदोलनादरम्यान काही खासदारांनी मिंता देवी 124 not out असे लिहिलेल्या टी शर्ट्स परिधान करून पोस्टर्स आणि घोषणांच्या माध्यमातून vote chori विरोधात संताप व्यक्त केला. हा मोर्चा संसदेच्या पावसाळी अधिवेशनातील सर्वात गाजलेला राजकीय प्रसंग ठरलेला आहे. 11 ऑगस्ट 2025 रोजी संसद भवनातील मकरद्वारापासून इंडिया ब्लॉकचे 300 वरील नेते, उदाहरणार्थ Rahul Gandhi, प्रियंका गांधी, संजय राऊत, Akhilesh Yadav, शरदचंद्र पवार, मल्लिकार्जुन खरगे इत्यादींनी मतदान अधिकाऱ्यांपर्यंत मार्च काढण्याचा प्रयत्न केला. दिल्ली पोलिसांनी उत्तर दिले की मोर्चासाठी कोणतीही परवानगी नव्हती. त्यानंतर पोलिसांनी 3 प्रमुख नेत्यांसहित इतरांना देखील ताब्यात घेतले. यामध्ये Akhilesh Yadav यांनी पोलिसी बॅरिकेड पार केला. संघर्षाचे दृश्य अधिक रंगतदार झाले. महुआ मोइत्रा TMC खासदार आणि मिताली बाग TMC या दोघींच्या वैज्ञानिक कारणामुळे चक्कर येऊन बेशुद्ध झाले. Rahul Gandhi आणि इतर नेत्यांनी त्यांना तातडीने मदत केली. पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेल्या नेत्यांना लवकरच सोडण्यात आले. Rahul Gandhi म्हणाले, हा संघर्ष राजकीय नाही, हा संविधान आणि लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न आहे. विरोधी पक्षांनी पोस्टर्स, टी शर्ट ज्यात मिंता देवी 124 not out असा ठळक संदेश आणि घोषवाक्य वापरून वोट चोर असा सामना उचलला. हा मोर्चा मतदान प्रक्रियेत पारदर्शकतेसाठी आणि मतांची चोरी रोखण्यासाठी आयोजित गांधीवादी लढ्याचा एक ठळक अध्याय आहे. महुआ मोइत्रा यांचे चक्कर येणे, Akhilesh Yadav यांचे बॅरिगेड पार करणे आणि विरोधी पक्षाकडून घेत रंगतदार क्रियाकलापांनी या आंदोलनाला विशेष असे तेज प्राप्त झाले होते.